घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बायोमेट्रिक करणे व नावनोंदणीच्या कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सम्राट असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत बांधकाम कामगार बंधू भगिनी यांना बायोमेट्रिक करणे व नावनोंदणी करणे यासाठी कॅम्पचे आयोजन गौतम सहकारी बँकेच्या कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी शहरासह तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आपली नोंदणी करून घेतली आहे. यावेळी लाभार्थ्यांना अत्यावश्यक सुरक्षा संच भांडे वाटप सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृष्णाई मंगल कार्यालय येथे होणार आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे व्यवहारे अमोल गायकवाड, गौरव सर, सम्राट असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत बागुल, शहराध्यक्ष शांतीलाल यादव, सर्व पदाधिकारी, बांधकाम कामगार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सम्राट असंघटित कामगार संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे विविध क्षेत्रामध्ये करणार काम करणारे कामगार यांना किटचं वाटप करण्यासाठी जे काही रजिस्ट्रेशन लागतं, त्यांची नोंदणी करून, रजिस्ट्रेशन करून त्यांचं जे काही सुरक्षा किट असेल, दैनंदिन वापराच्या ज्या काही गोष्टी असतील, हे मिळण्यासाठी हे रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. आणि हे सम्राट असंघटित कामगार संघटना यांच्या मदतीने या ठिकाणी होत आहे. आपण या निमित्ताने या रजिस्ट्रेशनसाठी हा कॅम्प किंवा शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज जाऊन खऱ्या अर्थाने इथे जागा कमी पडलेली आणि आता पाऊस जर नसता तर अजून त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी ओघ बघायला मिळाला असता. पण आता जसं जसं दिवसभरामध्ये शक्य होईल तसे तसे लोक येऊन जातील आणि हे रजिस्ट्रेशन करून घेतील. या रजिस्ट्रेशनचं वाटप सोमवारी पाच ऑगस्टला त्या ठिकाणी होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचं रजिस्ट्रेशन करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि माझा वाढदिवस उद्या चार ऑगस्टला आहे, त्या निमित्ताने या संघटनेच्या वतीने हा जो काही कॅम्पसाठी मदत करण्यात आली, हा आयोजित करण्यामध्ये मोठं योगदान त्यांनी दिलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.
आमदार नेहमी क- विकासाच्या कामामध्ये अतिशय वेगाने काम करणारे आणि आमच्या कामगार बंधू भगिनीसाठी आज ज्या आमच्या लाडक्या दादांचा वाढदिवस आहे, आमच्या कामगार बंधू भगिनींना त्यांनी एक आम्ही एकच शब्द टाकला दादांना का दादा, आमच्या कामगार बंधू अतिशय वंचित आहे, आम्हाला इथं आरोग्यासाठी सुविधा नाही आहे, आमच्या कामगार बंधूंना संच भेटत नाही, आमच्या कामगार बंधूंना किट भेटत नाही, सुरक्षा किट भेटत नाही. दादांनी आमच्या सर्व कामगार बंधूंचे, कष्टकऱ्यांचे दादांनी तातडीनं दखल घेऊन दादांना काही लोकांनी वर्ष वर्ष लावलं, पण दादांना अवघ्या तीन दिवसामध्ये, किती दिवसामध्ये, फक्त तीन दिवसामध्ये दादांना दखल घेऊन इथं कॅम्प केला. त्याबद्दल मी सम्राट असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं दादांचे खूप खूप आभार मानतो आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या संघटनेच्या वतीनं त्यांना खूप काही लाख लाख शुभेच्छा देतो. दादा, किती वाढदिवस आहे? किती वाढदिवस?
जाऊन द्या.
<laughs>